विधानसभा असू दे, तिकडे आवाज उठवल्यानंतर इकडे पण येऊन पाठपुरावा करणं खूप गरजेचं आहे. त्याशिवाय आमचं दुसरं काम काय? माझं तरी दुसरं नाही. आता बघा, मी ठेकेदार असती तर मग आवक जावक बघणं, प्रॉफिट लॉस बघणं, ह्याच्यामध्ये अर्धा दिवस गेला, ह्याच्यामध्ये 80% दिवस आणि महिना जातो. पण मला काय तसं नाही आहे, म्हणून मी पाठपुरावा तगडा करणार. मी एकदा कोणत्या अधिकारीला सांगितलं काम तर त्याचा पाठपुरावा मी करणार. आणि तुम्ही पण जसं मी तिकडे पाठपुरावा करते तसं माझी तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही पण माझ्याकडे पाठपुरावा करा की माझ्या कामाचं काय. अहो, तुमचा माझ्यावर हक्क आहे हे विसरू नका. तुमचा अधिकार आहे लोकप्रतिनिधीवर. तुमच्यामुळे मी निवडून आली, माझ्यामुळे तुम्ही नाही. आणि लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार हे आपल्या संविधानाने दिलेला एक छोटासा भाग आहे. नोकर म्हणून आम्हाला तुमचं काम करायचं आहे. मी खासदार असेल माझ्या घरी, इकडे मी तुमची सेवक आहे, इकडे मी तुमची नोकर आहे. ही मानसिकता प्रत्येक लोकप्रतिनिधींनी ठेवली पाहिजे, तरच लोकांची कामं होतात. आणि अधिकारी पण त्या यंत्राचा एक छोटासा भाग आहे.
हॅलो.
अधिकारी पण त्यांच्या घरी असतील. शेवटी जेव्हा तुम्ही प्रशासनामध्ये गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून काम करता तेव्हा तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट नोकरच असता.
इथे समोर.
कोणाची इकडे हुकुमशाही नाही आहे काका. आपल्या लोक हुकुमशाही कोणाची आहे तर लोकांची हुकुमशाही आहे, ज्याला आपण लोकशाही म्हणतो. म्हणून हा तुमचा अधिकार तुम्ही कधीच विसरू नका. हक्काने मला सांगा की हे काम झालं पाहिजे, हे काम का नाही झालं. काम नाही झालं तर कान धरून खाली बसवा, तो पण तुमचा अधिकार आहे. आणि जेव्हा मी येते, जेव्हा मी अशी बोलते, तुमच्याशी संवाद साधते, जेव्हा तुम्ही माझ्याशी बोलू शकता, हीच तर खरी लोकशाही आहे. लोकशाही काय आहे? जेव्हा आपण लोकांना बोलतं करतो, जेव्हा ती चळवळ चालू ठेवतो, तेव्हा त्यालाच लोकशाही म्हणतात. आज जर मी हे केलं नाही, खासदार म्हणून माझं काम फक्त रस्ता, पाणी, ड्रेनेज, सभामंडप पुरती मर्यादित नाहीये. लोकशाही जिवंत ठेवणं पण माझं काम आहे. तुम्ही लोकशाही वोटिंग करून जिवंत ठेवता. आणि मागच्या वेळेस तर विक्रमी मतदान केलं, म्हणजे मागच्या वेळेस तर तुम्ही दाखवलं की आपल्या देशात लोकशाही जिवंत आहे. आमदार, खासदार, पुढारी, नेते एकीकडे आणि जनता एकीकडे. लोकांनी ती निवडणूक ताब्यात घेतली लोकसभेची, त्यालाच लोकशाही म्हणतात.